प्राथमिक आरोग्य केंद्र घुग्घुसच्या वतीने हत्तीपाय रोग निर्मूलन मोहीम राबविण्यात आली. घुग्घुस गावातच नाही तर ग्रामीण भागात बूथ टीम तसेच आशा वर्कर यांनी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून गोळ्या खाऊ घातल्या. तरी सर्व नागरिकांनी घरोघरी येणाऱ्या कर्मचारी वर्गाकडून गोळ्यांचे सेवन करावे असे आवाहन आरोग्य विभागातर्फे करण्यात आले आहे. मोहिमेच्या यशस्वीतेसाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कटारे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मुनेश्वर यांच्या नेतृत्वात घुग्घुसचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलेश पडगिलवार, डॉक्टर अनघा उंदीरवाडे, संतोष बोरीकर यांच्यासह कर्मचारी परिश्रम घेत आहे.
मी निलेश पडगिलवार, वैद्यकीय अधिकारी, PHC Ghugus येथे कार्यरत आहे. मित्रांनो, आपल्या आरोग्य विभागाकडून 26 मार्चपासून सार्वजनिक औषधोपचार मोहीम राबवण्यात येत आहे. त्याच्यात हत्तीरोगाच्या गोळ्या ह्या सर्व जनतेला, म्हणजे 2 वर्षाच्या वरती लोकांना देण्यात येत आहे. तसेच त्यातून 2 वर्षाच्या खालची मुलं आणि प्रेग्नंट लेडीज, गरोदर माता, तसेच जे ओल्ड एज म्हणजे बेड रिडन पेशंट आहे, ज्यांना कॅन्सर वगैरे आहे, अशा पेशंटना वगळून बाकी सर्व लोकांना ते देण्यात येणार आहे. तरी ह्या गोळ्या सेवन करावे. याचा मित्रांनो काही साईड इफेक्ट नाही, साधा फक्त मळमळ वाटू शकते काही लोकांना आणि बाकी जास्त काही परिणाम होणार नाही. आणि रॅशेस वगैरे येतात कधी कधी, ज्यांना इन्फेक्शन आहे त्यांनाच या रॅशेस येतात की त्या गोळ्यामुळं ते जंतू मरतात आणि मग रॅशेस येऊ शकतात. हे सर्वांना होत नाही, एखाद दुसरा राहू शकते. तरी ह्या गोळ्याचे सेवन सर्वांनी करावे अशी आरोग्य विभागाकडून, PHC घुग्घुसकडून सर्व जनतेला आवाहन आहे.